मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. विद्यालयाचे अध्यक्ष पंजाबराव नरसिंह पाटील, संपादक अनिल वाघमारे, प्राचार्य डॉक्टर के एम पवार आणि बी जी कुलकर्णी यांचे स्वागत करण्यात आले. सूत्रसंचालन सतीश भालेराव यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी साप्ताहिक डोंगर राजाचे संपादक माननीय अनिलजी वाघमारे यांनी आपले मौलिक विचार या प्रसंगी मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे जीवनकार्य आणि मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी जो संघर्ष करावा लागला याची सविस्तर माहिती त्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये सांगितली.
बाबासाहेबांचे विचार हे प्रचंड खूप मोठे आहेत. फक्त त्यांना एका जातीच्या बंधनामध्ये बांधलं गेलं. आजकाल कुठलाही नेता, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजाऊ असतील, विवेकानंदजी असतील, बाबासाहेब असतील, अनेक जे पुढारी होते त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या मनात तर त्यावेळेस काहीच नव्हतं. जो विचार होता समाजाच्या परिवर्तनाचा विचार होता, परंतु आज ते संकुचित विचार या माध्यमातून एका साच्यामध्ये हे सर्व विचारधारा बांधली गेली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस विचार केला की मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रांताचा कुठल्याही व्यक्तीचा विकास जर व्हायचा असेल तर शिक्षण ही गुरुकिल्ली. या गुरुकिल्लीशिवाय विकासाचं दार उघडू शकत नाही, उघडू शकत नाही. म्हणून जो शिक्षण घेईल तो वाघासारखी डरकाळी फोडल्याशिवाय राहणारच नाही, तो अन्याय कधी सहन करणार नाही.
घटनेतून ती स्थापन झालेली आहे. आणि मग त्याचा एक दुसरा भाग म्हणून त्यावेळी गोविंदा श्रॉफांचा उल्लेख केला सरांनी, ते सरस्वती विद्यालय औरंगाबादला, ते त्याचाच एक भाग म्हणून त्याच्याच विचारातून ते निर्माण झालेलं आहे. परंतु मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर उच्च शिक्षण मिळावं यासाठी बाबासाहेबांनी त्यांच्या शेवटच्या काळामध्ये, ते बराच काळ औरंगाबादला राहिले, आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, आणि त्या काळात त्यांनी असा विचार केला की बा हा मागासलेला भाग जो आहे इथं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे आणि उच्च शिक्षणाचं विशेषतः, आणि त्यामुळे इथे शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे सर्वांसाठी. त्यांनी काही फक्त दलित समाजासाठी शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे असं नाही, मराठवाड्यातला जो काही बहुजन समाज आहे सगळा त्याला शिक्षण मिळावं त्याचा उल्लेख करतो. वाचन संस्कृती जोपर्यंत आपण वाढवणार नाही तोपर्यंत आपण त्याच्यात प्रगल्भ होणार नाही. आणि म्हणून या निमित्ताने मला सांगायचं आहे की अभ्यास करा, वाचन करा.
निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून आपल्या महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय काका यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार अनिल वाघमारे आपल्याला लाभले. त्यांनी वैयक्तिक जीवनामध्ये कशी प्रगती केली पाहिजे याविषयी आपले विचार त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केले, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. तसंच आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी आपले विचार व्यक्त केले, त्यांचे आभार मानतो. आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर बी जी कुलकर्णी सर यांनी आपली उपस्थित दर्शवली, त्यांचे आभार या ठिकाणी मानतो. विद्यार्थी आणि सर्व स्टाफ आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं, त्यामुळे तुमचं या ठिकाणी आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला.